रघुनाथनगर येथील संकल्प प्रतिष्ठान यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवरात्र उत्सवातील नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. माजी आमदार रवींद्र फाटक अध्यक्ष असलेल्या संकल्प युवा प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित या नवरात्र उत्सवात दांडियाचं भव्य आयोजन करण्यात येते. या दांडियाला दरवर्षीप्रमाणेच सिनेसृष्टीतील अभिनेते, अभिनेत्री मोठ्या संख्येनं उपस्थित राहत आहेत. यावर्षी या दांडिया उत्सवात प्रसिद्ध अभिनेत्री निम्रत कौर हिने हजेरी लावून दांडिया रसिकांसोबत दांडियाचा मनसोक्त आनंद घेतला. मराठी चित्रपटसृष्टीतील अनेक कलाकारांनीही उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. माजी आमदार रवींद्र फाटक आणि त्यांच्या पत्नी, माजी नगरसेविका यांनीही उपस्थित राहून कलाकारांचं मनपूर्वक स्वागत केलं. तसंच उत्कृष्ट दांडिया सादर करणाऱ्या दांडिया रसिकांना पुरस्कार देऊन यावेळी गौरवण्यात आलं. रघुनाथ नगरमधील हा दांडिया उत्सव ठाणेकरांसाठी एक मोठं आकर्षण ठरला आहे.